नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्यासाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओत करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशे रुपयांची तेजी. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार तीनशे रुपयांची तेजी. आणि या तीनशे रुपयांच्या तेजीमुळे मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार तीनशेची तेजी. आणि या तीनशेच्या तेजीमुळे मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? आणि मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जर तीनशे रुपयांची तेजी आली तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री करायची का मग थांबायचं? या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात. चला सविस्तर व अचूक या ठिकाणी उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर एकतीस मे पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचताना दिसू शकते. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे एकतीस मे पर्यंत देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार मिळणार. दुसरीकडे चीन हा मोठ्या प्रमाणात आपल्याला मे महिन्यात सोयाबीन, सोयातेल, सोयापेंड याची आयात भारतातून करताना दिसणार. याच्यामुळे आपल्याला सोयाबीनची मागणी ही एकतीस मे पर्यंत मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकार स्वतःकडे असणारे एकोणीस लाख टन जे सोयाबीन आहे ते मे महिन्यात विकणार नाही, याचाही आधार मिळणार. याशिवाय सध्या बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी असल्यामुळे आवक खूप कमी येत आहे. एकीकडे चीनची मागणी वाढायली, सरकार स्वतःच सोयाबीन विकणं आणि त्याचबरोबर मार्केटमध्ये सोयाबीनची जी असणारी आवक आहे ती घटायली. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी, या सर्वांमुळे सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा दर हा चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान आहे, तर या दरामध्ये आपल्याला एकतीस मे पर्यंत सोयाबीनच्या दरात तीनशे रुपयांची तेजी येताना दिसली. आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना मी एकच सल्ला देऊ इच्छितो की आपल्याला मे महिन्यात सोयाबीनचा दर हा सुरुवातीला साडेचार हजार पार क्रॉस होताना दिसेल. हा दर दिसला किंवा मिळाला की साडेचार हजाराच्या दरावर शंभर टक्के सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावते हा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला शंभर टक्के मिळेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटतं व्हिडिओ आवडलाय, त्यामुळे व्हिडिओज लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी करा शेअर, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना शेती मित्रच्या नवीन व्हिडिओसह मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.